सर मी विनोद साखरे, जवळपास मागच्या नाशिकमधून असतो. मागच्या दोन महिने झाले मी जवळपास आपल्या कम्युनिटीला जॉईन झालोय आणि जे काही चेंजेस झाले ते भरपूर आहेत, अपेक्षेपेक्षा जास्त आहेत आणि त्याच्यापेक्षा जास्त तर करायचेच आहेत आपल्याला.
Definitely.
माझी कालची अचिव्हमेंट म्हणजे सर, जवळपास मी मागच्या जसं मी आपल्या कम्युनिटीला जॉईन झालो तेव्हापासून मी आमचा बिझनेस सुरू झालेला आहे आणि आमचा म्हणजे स्वतः जी काही सर्व्हिस होती तिथं आम्ही बंद केली आणि जो काही स्वतःचा बिझनेस सुरू केला आहे, पार्टनर आहे आम्ही दोन जण आहोत. तर म्हणजे मागच्या दोन महिन्यापासून आमच्या म्हणजे स्टॉकची काल तर जवळ जवळपास आम्ही दोन ते तीन तास आम्ही असे घालवले की स्टॉक पोझिशन आपली काय काय आहे, आतापर्यंतचा झालेला खर्च किती आहे आणि काय असं सर्व गोष्टी क्लिअर केल्या. म्हणजे इथून पुढचे जे म्हणजे दोन महिन्यात जे काही झालंय ते आम्ही सर्व गोष्टी मेंटेन केल्या आणि इथून पुढे जी वाटचाल आहे आता ती म्हणजे कोणाच्याही मनात काही किंतु परंतु नसावा. तुझे माझ्याकडे काय घेणे, माझ्या तुझ्याकडे काय देणे, जे काय आहे ते सर्व गोष्टी क्लिअर करून पुन्हा नव्याने सुरुवात केली. जवळपास आमचा टर्नओव्हर आता नाही काही म्हटलं तरी एक लाखापर्यंत आलेला आहे की जो आम्हाला पाच लाख पर्यंत न्यायचा आहे या डिसेंबर दोन हजार चोवीस एंड पर्यंत.
Great, super.
तर कालची आमची ती अचिव्हमेंट तीच होती की बाबा कमीत कमी आपण आहोत कुठे, आज कुठे आहोत, आपल्याकडे स्टॉक किती आहे, खर्च किती झालेला आहे, काही प्रॉफिट आपलं होतोय की नाही होतोय.
हम्म
ते तर होतंय, परंतु आता दिसत नाहीये कारण सर्व पैसा आपला स्टॉकमध्ये अडकलेला आहे.
हम्म राईट. तर ह्या गोष्टी अचीव्ह करण्यासाठी तुम्हाला या कम्युनिटीच्या कम्युनिटीच्या माध्यमातून काय कशा प्रकारे हेल्प होऊन राहिलेली आहे तुम्हाला?
कम्युनिटीच्या माध्यमातून सर की एवढ्या सर्व अफर्मेशन रोज आपण वाचतोय, रोज सर्वांकडनं आपल्याला नवनवीन माहिती मिळते आणि या माहितीच्या आणि काय आणि आतापर्यंत तेच केलं ना की आपण प्रत्येक वेळेला स्वतः अनुभव घेत होतो आणि त्या स्वतःचा अनुभव स्वतः खड्ड्यात पडल्यानंतर उठून उभं राहून पुढे चालायचं.
हम्म
आता हे कसं आपल्या कम्युनिटीमध्ये सर्वांचे अनुभव मिळत आहे, त्याच्यामुळे तुम्ही काल परवा आता एक विषय पण झाला होता की स्वतः प्रत्येक वेळेला खड्ड्यातच पडलं पाहिजे असं काही नाहीये.
हम्म
तो खड्डा चुकून आपल्याला पुढे जायचंय, तर तोही वेळ वाचतोय आणि तो श्रम, पैसा, सर्व काही आपली एनर्जी वाचते त्याच्यातून.
राईट.
आणि मी तुम्हाला सांगतो की साधारण मी रोज कमीत कमी साडेआठ म्हणजे नऊ साडेनऊ वाजेला माझी आंघोळ व्हायची.
ग्रेट, super.
सर्व काही माझे बेसिक कामं झाल्यानंतर आज माझी साडेपाच वाजता आंघोळ होऊन जाते.
Wow, great, super.
<laughs> म्हणजे जे काही आम्हाला दोन ते तीन आवर्स आपल्याला एक्स्ट्रा मिळाले सर, सांगायचं तात्पर्य.
क्या क्या बात है, क्या बात,
म्हणजे आपण आज साडेसात आठ वाजेला तर मी फ्री असतो, कुठेही जाऊ शकतो, मी कुठल्याही कामाला निघू शकतो आपल्या. की जे मी आधी दहाला मी फ्री व्हायचो ते आता मी सकाळी आठलाच फ्री होऊन जातो या बाकी सगळ्या गोष्टीतून.
क्या बात.
ही पण एक अचिव्हमेंट आहे सर आपल्या ग्रुपमध्ये आल्यापासून.
खूप मोठी अचिव्हमेंट आहे. दोन तीन घंटे तुम्हाला जर सांगितले ना तर ते पैशात सुद्धा आपल्याला विकत मिळू शकत नाही actually, right?
Yes. Yes sir, yes sir. मी एक कुठला एक पूर्वी एक सेशन अटेंड केला होता, तर त्याच्यात पण तेच मेन्शन केलं होतं त्यांनी. त्यांनी आम्हाला चार वाजता उठायला लावलं होतं, पण चार वाजता शक्य नव्हतं. परंतु आता म्हणजे सर्व गोष्टी आवरून सर्व काही करून आपण आज आठ वाजता कमीत कमी रेडी असतो. या सर्व म्हणजे फिजिकल सर्व काही आपलं व्यायाम वगैरे, शरीराला योग्य न्यूट्रिशन वगैरे जे काही म्हणतोय त्या सर्व गोष्टी करून
राईट.
आठ वाजता आपण रेडी होतोय. हे पण एक अचिव्हमेंट आहे सर. आणि बाकी मग फायनान्शियल फ्री तर होणारच आहे, त्यात काही वादच नाही. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे लाईफ फ्री.
Confidence मला असा स्वतःला किती पर्सेंट कॉन्फिडन्स आहे की तुम्ही फायनान्शियली फ्री होणार आहात?
मला शंभर टक्के कॉन्फिडन्स आहे आणि मी ते दोन हजार तीस मध्ये होणार आहे हे पण मी माझ्या गोल रायटिंग मध्ये चालू आहे, रोज लिहितोय.
हे कन्फर्म आहे, फिक्स आहे?
दोन हजार तीस पर्यंत दोन करोडचं आपला जो कॉर्पस असलं पाहिजे. मग ते म्युच्युअल फंडात असो, बँकेत असो, कुठूनही असो, पन्नास हजार आपल्याला कमीत कमी पॅसिव्ह इन्कम त्याचा यायला पाहिजे.
Great, super.
Monthly.
या कम्युनिटीला जॉईन होण्यासाठी जो काही तुमच्या लर्निंगवर स्वतःच्या तुम्ही खर्च केलाय त्याचे किती पर्सेंट तुम्ही सॅटिस्फाय आहात?
सर मी तुम्हाला सांगतो ना, सर्वजण म्हणताय एकदम बरोबर आहे सर. आम्ही लोक ते पर्सेंटेज मोजूच त्याच्याही पुढे आहेत. कारण मी अजून खर्च काहीच केलेला नाही. हे जे काही सहा एक हजार रुपये जे आपण दिलेले आहेत ती, आणि मला एक सर्वात महत्वाचं की लाईफ टाईम मिळणार आहे आपल्याला assessment.
अच्छा. <laughs>
This is one of the best. कारण काय की आपल्याला पुश केलं तरच आपण पुढे जाणार आहोत.
वा. येस.
हे रोजचं पुशिंग आहे, त्याच्यामुळे अजून कॉन्फिडन्स वाढतोय. आणि लाईफ टाईम असल्यामुळे बघायचंच काम नाही आणि पूर्ण फॅमिलीला आपल्याला तो एक्सपिरियन्स मिळणार आहे.
येस.
तुमच्या सहा हजार रुपयात आपण म्हणजे जो काही आपण इन्व्हेस्ट केले इथे ना, it is nothing sir, की आम्ही पूर्ण फॅमिली आयुष्यभर या आपल्या ग्रुपला जॉईन राहणार आहोत. तो एक सर्वात मोठा अचिव्हमेंट आहे.
Yes. Really
आणि बाकी गोष्टीचा ओघावर येणारच आहे.
Great, great, great. Really appreciate achievement and best of luck for your financial freedom.
Thank you sir. आपलं community.
Really happy. Thank you so much, everyone. Please type M P T Y in the chat box. So इथे तुम्ही एक गोष्ट बघितली असेल की जो कॉन्फिडन्स आहे दोन महिन्यात विनोद सरांचा जो कॉन्फिडन्स तुम्ही बघताय, how many of you feel की येस मी दोन हजार तीस पर्यंत फायनान्शियली फ्री होणार आहे? He is very clear, right? काय आहे? He is very clear की बाबा मी फायनान्शियली फ्री होणार आहे. आणि हा जर कॉन्फिडन्स असेल तर मला सांगा आपल्याला कोण फायनान्शियली फ्री व्हायला थांबू शकतं का? I don't think so. I don't think so. So कोणीही आपल्याला फायनान्शियली फ्री व्हायला थांबू शकत नाही जर आपल्यातला अशा प्रकारचा कॉन्फिडन्स असेल तर. प्लस पॉईंट बघा, साडेनऊला दहा वाजता ते रेडी व्हायचे, सकाळी साडे पाच वाजता रेडी होतात, दोन तीन तास एक्स्ट्रा भेटतात. त्या दोन तीन तासात ना एवढा शांततेचा टाइम असतो ना तो सकाळचा, त्या दोन तीन तासात दिवसभर जेवढे पैसे कमावले नाही जाऊ शकत तेवढ्या त्या दोन तीन दिवसात दोन तीन तासात सुद्धा कमावल्या जाऊ शकतात. म्हणजे तो डोकं त्यावेळेस आयडियाज आपल्या माइंडमधल्या खूप जबरदस्त आपल्याला येतात. एक शांत पीसफुल टाइम आपण स्वतःला देऊ शकतो, म्हणजे टाइम सुद्धा आपल्याला जास्त मिळालाय.